मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सगळ्यांची मॉर्निंग झाली असेल, आमची पण झालेली आहे. आणि हे झाडून काढायचे सगळं. जारच्या पाण्याचा गेला तवर लोंढा कोकुनी चालू ठेवलाय काय सकाळ सकाळ पाणी वाया जात आहे ना मोकळ्या जात इकडून गेले. आता हे एवढं सगळं झाडून काढायचंय. तिकडचं सगळं आवरलंय, गुरांना खाया टाकलंय, घरात चहा करायचा एकदा. मावशीला काय बस वाटा ना काय मावशी? होय मावशी बसल्या भाजी नीट करायचं वर.
बर. अगं बसूच वाटत नाही मोकळं.
होय
हा.
चहा ठेवला सकाळी एकदा चहा केलता, आता नऊ वाजून गेल्यात.
गप्पा मारत मारत म्हणलं
गप्पा मारत मारत होय.
मोकळ्यात बसायचं नाही.
आमच्या घरी भाजी असताना आमच्या आत्याने भाजी आणली रात्री. आमच्या रानातली आठ दिवसातच काढा येते, आताच संपली. त्यावर दुसरी काढा येईन एक आठ दिवस टायमिंग आहे. त्यावर आत्या म्हणल्या असत्या चला एकाची खाऊन बघा कसली लागते ती.
नको आहे बघायला कसली लागते ती. आपल्या घरचीच कुठवर खायची.
आमच्या
बापू आज लवकर गेल्यात तर याय नाहीत आज.
नाही बापू पटी घेऊन येणार आहे इथं.
होय.
मला फोन आलता कावा माहितीये का किती वाढू झालं, कारल्याच्या चकल्या करून ठेवा.
होय.
अगं बाय बाय बाय.
आहेत का कार?
ज्ञान म्हणली बापू काय म्हणतात बघ. मी म्हणलं मार्केटला इथं वर कारल्याच्या चकल्या करून ठेव.
आहेत का?
कारले आणल्यात म्हणे रात्री आणि म्हणून चकल्या तळून ठेवा मी असतो.
होय.
मी म्हणलं बर बर. म्हणलं घरी यायचं नाही होय तुम्ही.
हा.
पस्तीस रुपये गेल्यात अर्धा किलोला त्यांच्या चकल्यासाठी.
मीठ आणि तेल टाकून भारी लागतं ना एकदम कडक करायचं तव्यात, बाकी काय नाही टाक.
हे बी नाही आला वाटतं दादा बी अजून.
कोण नाही ती रात्री चाल की ती साडे अकरा ज्या भाकरी ही घेऊन जायचं होतं पण परत ना नाही गेलं म्हणलं.
रवी दादा आलाय होय.
का?
हा.
एवढ्या उशिरा आलं आणि झोपलं.
लय उशीर झाला ना त्यांना.
हम्म ते उशीर झालता मग म्हणलं जाऊ
मला गारच लय लागायचं, बाजारावर आलेली वाहिलीच.
चला चहा पण उकाळा. हा गार, अहो गार लागते आता पण. मी तर आता जर्किंग काढलं एवढ्यात, तरी निम्म झाडायचं राहिले पण म्हणलं
तुमच्याकडे पिन आहे का हो?
नाही मला पिन.
माझ्या पिनच कुठे गेली? एखादी पिनच नाही मला.
तिकडं कपाटात इथली सोय घ्या. कुठे ठेवल्या तिथल्या सोया? हिथच आहे त्या. हा त्यातली घ्या. त्यांना वा रात्री वांग्याच काटा मला सुद्धा मोडला होता, पण मी रात्रीच काढला. मला नाकात शिरलेला त्यामुळे मला कामच सुचाना काय. रोज कोथमीर काढून काढून हाताचं कसं झालंय सगळं वाटोळ.
अण्णाला बी काहीतरी झालं होतं.
हो का कोणलं
अण्णा अण्णाला काय टोचत होतं काय नको रगत.
आमच्या ना काय म्हणत होता?
हो.
उचकी थोडा.
म्हणलं टोचतंय काहीतरी. मोबाईल द्याजे, मोबाईल द्याजे.
हा.
इकडं कणिक पण मळून ठेवली आणि फ्लावरची भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. आता चपात्या करायच्यात आणि आता त्या बाई चपात्या लाटणार तवर मी झाडून हे काढणार नाही, बाहेरचं राहिलंय थोडं झाडायचं.
वांग्याच्या काट्याने मला केली दुखापत.
या इकडं चहा होतो जाईन, आत्याचं काटा काढते तवर चला.
चांगला काटा काढ माझा.
तर बापूंच्या चकल्या ही करून ठेवा नाही, बापू म्हणते फोन केला पाठ तरी सहा वाजता तरी चकल्या करून नाही ठेवल्या.
बया.
होय चकल्या करायच्या तर आल्यावर त्यांचे रिॲक्शन बघून घेऊया आपण. कवा येतात माहित नाही, नाहीतर व्हिडिओ व्हायचा आणि तवर मग बापू यायचं लय उशीर येतात. पटी यायची म्हणलं दहा अकरा बारा कवा पण उशीर होतो यायला म्हणून. आणि आलं टाकून मस्तपैकी दुधाचा चहा केलेला आहे नुसत्या, कारण का आलं टाकल्यावर घशाला आराम मिळतो म्हणून आलं.
हा.
आत्याने आलं पण आणले रात्री.
टाक नात करून मग त्या आणते मी.
आणि मंडई तर लय काय काय घेऊन आल्या तर परत हादग्याची फुलं कुणाला आवडतात, हादग्याची फुलं पण त्या चाळणीत मस्त नीट करून ठेवल्यात. पण आता बघू लय कालवण होत्या ना आता. मग संध्याकाळनं काय करायचं आता, कारलं तळायचं, परत कोबू केलाय. संध्याकाळनं भाजी मेथीची मस्तपैकी एकाची भाजी. आमच्या भाजीत आणि ह्या भाजीत लय फरक आहे, हे का ना, ही वेगळीच भाजी आहे.
हं. मग काय.
आणि आमच्या भाजीत
मेथीची भाजी बारीक असते, मेथाची भाजी मोठी असते,
काय माहिती कसली मेथी आणि कसला मेथा. आता
फरक असतो त्यात.
पोरं काय उठाना, ती दूध घालाय जायचंय अजून. धार काढून ठेवली आमच्या किटली फुटली त्याच्यामुळे कळशी दूध वतले. किटलीला कस काय बुळ पडलं काय गं
आता काय आणून द्यायचे ते होते.
काय माहिती कस काय बुळ पडलं ते. आता किटली नाही ना, मग ती ज्ञानेश्वरीला हे करावं लागते.
बापूला सांगायची ना आणायला.
हम्म ती डेअरीवाल्याकडे किटली असते, बापू बरं घेऊन येते.
असं आहे बाई.
हम्म चुलीचा जाळ इजला, जाळ सारावा लागून पुढं चला बाय. काटा कुठं मोडलाय बघू द्या यो.
सासूबाईचा कडा काटा.
हम्म.
मग काय तर
काढावं लागतं, काय करायचं.
सासूला नाही दिसत ना आता काय करता मग.
आणि हे जे टोकार लय चित्र असतं.
काटा कसा लगेच निघला पाहिजे.
ते एका बुडीतच वर आलती. ते भाऊ
लय बोट दुखवण्यापेक्षा एकदा दुखवायचं आणि लगेच काढायचा. मी माझाच काटा आठ आठ दिवस काढत नाही, मलाच बी वाटत.
आणि दुसऱ्याचा म्हण
दुखायला लागल्यावर लय दुखत बाया.
लय दुखायला लागला तरच काढते, नाही माझ्या तर देण्यातच येत नाही.
तो हितला निघला, हितला निघला बघ.
बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
काय होत, काम करताना काम करताना हे होतो,
तुम्ही पण या चहा प्यायला, चला आम्ही पण चहा पितो. हा
हो हितला निघला की
दुखतो.
हम्म निघला आता कुठं आहे?
आणि मोकळ्यात असलं ना मग नाही दुखत.
हितला लय दुखतो, ही कशाला धरून देईना.
चल बाय, तिथला लय दुखतोय, चला.
वांगी तोडाय गेली बाई गडबडी.